इतक्या पावसात आम्ही जातोय कॉलेजला, कारण अटेंडन्स का चक्कर आहे बाबू भैया. Hello guys, welcome back to another vlog. तर आजचा दिवस सुरू झाला अगदी मस्त. रेडी झालो होतो कॉलेजला जायला आणि वाटलं आज तरी वेदर आपल्या साईडनेच, पण काय करणार, नेमकं बाहेर पडलो तेवढ्यातच पाऊस सुरू झाला. जणू पावसाचं पण म्हणणं होतं, नका जा रे बाबा कॉलेजला, पण जावं तर लागणारच ना, अटेंडन्स काहीतरी वेगळंच तर नाही. मग काय, पावसातच निघालो कॉलेजकडे, पोहोचलो पण आणि समोर दिसल्या लांबच लांब स्टेअर्स. मनात विचार आला, एक तास जरी बसलं तरी चालेल, पण चढायचं नको आता. अखेरकार लिफ्ट मिळाली, मग लेक्चर अटेंड केलं, मग झाले लंच ब्रेक आणि मग बाहेर आलो तर संपूर्ण परिसर शांत, कुठेच कोणी दिसत नव्हतं. पावसामुळे सगळीकडे कोहराही कोहरा. पुन्हा आलो सिक्स फ्लोअरवर आणि इथं माझं वेगळंच माहोल चालू होता. थोडा गप्पा टप्पा मारल्या आणि मग पोहोचलो लॅबमध्ये. आलो होतो आधीच ओलो चिम्मू होऊन पूर्ण, पण असं प्रॅक्टिकल परफॉर्म केलं आणि असं पास पडला आपला आज पावसाळी दिवस. तर मित्रांनो, भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमचं एकच काम, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.